अनंत कान्हेरे मैदान जे आहे गोल्फ क्लब, तिथे शिवसेनेची जाहीर सभा होणार आहे. हा कार्यक्रम मी यापूर्वी जाहीर केला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात मी नवीन काही जाहीर करतो अशातला भाग नाही. पण आम्हाला असं वाटतं की बावीस तारखेला अयोध्येमध्ये जे राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि प्रभू श्री रामचंद्र, अर्थातच रामचंद्र म्हटले का ते कधी एकटे नसतात, त्यांच्याबरोबर आपण जय सियाराम म्हणतो आणि राम लक्ष्मण सीता आणि हनुमान, त्याच्यामुळे राम लक्ष्मण आणि सीता, प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमान सुद्धा तिथे असतील. ही प्राणप्रतिष्ठा केवळ प्रभू श्री रामचंद्राची नाही, तर आमचं मत असं आहे, आमच्या भावना अशा आहेत की आपल्या राष्ट्राचीच एका परीने ती प्राणप्रतिष्ठा आहे. आणि आत्ताच्या पिढीला कदाचित लक्षात नसेल, पण ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिराच्या वरती बाबरी मशीद बांधली गेली होती, तसंच सोमनाथचं मंदिरसुद्धा अनेकदा त्याचा विध्वंस केला होता. सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुढाकार तेव्हा घेतला आणि त्याचं पुनर्निर्माण केलं. त्याच्याबद्दल गेल्या आठवड्यामध्ये संजय राऊत यांनी अग्रलेख लिहिलेलाच आहे. प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी मला वाटतं वल्लभभाई नव्हते, त्यांचं निधन झालं होतं.
त्यांचे निधन झालं.
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सोमनाथ मंदिर त्याचं लोकार्पण आणि प्राण प्रतिष्ठा त्यावेळेला देशाच्या राष्ट्रपतींना आमंत्रित केलं गेलं होतं, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आणि त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झालेली. कारण मी जे आधी म्हटलं की ही केवळ प्रभू श्री रामचंद्र सीतामाई यांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठा नाही, तर जो वर्षानुवर्ष लढा चालला होता, ज्या ज्याला अंतिमतः सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मिळाला, म्हणजेच ही देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या, अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेची ही तो क्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींना सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे. ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून बावीस तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जी आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो आहोत. हे आमंत्रण आपल्या माध्यमातून तर आम्ही देतोच आहोत, मात्र आमचे खासदार सुद्धा जाऊन अगदी रीतसर सन्मानपूर्वक महा महामहोदया राष्ट्रपतीजींना हे आमंत्रण देतील. आणि आमची अशी प्रामाणिक इच्छा आहे की हा एवढा मोठा प्रसंग आहे, तिथे या देशाला राष्ट्रपती देखील आहेत आणि त्यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका जशी त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी निभावली होती किंवा त्यांना बोलवण्यात आलं होतं, तसं राष्ट्रपतींना तिकडे बोलवावं. बोलवलं असेल तरी त्यांनी तो त्यांचा विषय आहे, कारण शंकराचार्यांनी सुद्धा बोलवलेला आहे आणि त्याच्यावरती शंकराचार्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा सर्व सर्वजण ऐकत आहात. आम्ही मात्र याच्यात कोणतंही राजकारण न आणता आम्ही जो काही कार्यक्रम नाशिकला करतो आहोत त्याच्यामध्ये राष्ट्रपती महोदयांना आज आपल्या माध्यमातून एक जाहीर आमंत्रण देतो आहोत. रीतसर आमंत्रण सुद्धा आमच्याकडनं त्यांना जाईल आणि त्यांनी तिथे यावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
केलं. त्यांचं म्हणणं आहे, आम्ही मोदी विरोधी नाही, पण ज्या पद्धतीने हे अ, उद्घाटन होतं आहे, मंदिर पूर्ण नाही तरीही उद्घाटन होतं, ते शास्त्राला धरून नाही.
बघा, मी काही पंडित नाही आहे, मी कडवट हिंदू आहे, कडवट हिंदुत्ववादी आहे आणि ram mandir व्हावं ही इच्छा ज्या लाखो करोडो हिंदूंची आहे तशीच माझी पण आहे. त्याच्याबद्दल शिवसेनेचं योगदान म्हणा, हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुखांनी त्यावेळेला घेतलेली एक भूमिका म्हणा, ही जनतेला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता यातले जे काही शास्त्रानुसार काही मुद्दे आहेत ते मला माहिती नाही, त्याच्यावर मी बोलू नये, कारण काही जणांना सवय असते की माहिती नसलं तरी ठोकून बोलायचं, तसा मी त्यातला मी नाही आहे. जर शंकराचार्यांनी काही त्याच्यामध्ये शास्त्राप्रमाणे मुद्दे उपस्थित केले असतील तर ते तिथल्या न्यासाने आणि त्यांनी ते पाहावे, तो माझा ते माझं क्षेत्र नाही, तो माझा प्रांत नव्हे.
सर, निकाला निकालासंदर्भात आहे, निकालाची
सर सर फक्त एक
ते ठीक आहे.
प्रत.
ram मंदिराचं काय आहे का?
साहेब, हे हिंदी में सांगा साहेब, अ, साहेब एक मिनिट.
पंतप्रधान सर सर साहेब एकच मराठीत प्रश्न होता की मोदींनी म्हटलं आहे की बावीस तारखेला संपूर्ण देशात दिवाळी सणाप्रमाणे हा सोहळा साजरा व्हावा. अ, आपली काय प्रतिक्रिया की?
माझ्या मते त्या क्षणी दिवाळी साजरी करायला हरकत नाही, पण ती दिवाळी साजरी केल्यानंतर देशाचं जे काही दिवाळं काढले यांनी त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे दिवाळी साजरी जरूर करा, कारण ram mandir निर्माण होतंय, पण ram मंदिराचं निर्माण केल्यानंतर जे दिवाळं वाजलेले आहे गेल्या दहा वर्षात त्याच्यावरती सुद्धा खुलेआम चर्चा झाली पाहिजे. मग ती चाय पे चर्चा करा, बिस्किट पे करा, फरसाण पे करा, शेव फाफडा पे करा, कशावरही करा, पण चर्चा होऊ द्या, ढोकळ्यावरती चर्चा करा.
उद्धव उद्धव साहब, अ, अ, शा- अ, जो शंकराचार्य जी है वो कह रहे हैं कि अधूरे मंदिर है में पूजा करना ठीक नहीं, शास्त्र के ये खिलाफ है.
इसलिए मैंने कहा कि मैं कोई पंडित नहीं हूँ, मैं तो मैं भक्त जरूर हूँ लेकिन देशभक्त हूँ, अंधभक्त नहीं हूँ. और अंधभक्त हो तो मैं देशभक्त हूँ, देश का अंधभक्त हूँ. शास्त्र में मैं नहीं जाना चाहता. ram mandir होना चाहिए, मेरे पिताजी की भी इच्छा है, आपकी भी है, और ram mandir का निर्माण होने जा रहा है. हूँ नहीं हूँ मैं तो मैं भक्त जरूर हूँ लेकिन देशभक्त हूँ, अंधभक्त नहीं हूँ. और अंधभक्त हो तो मैं देशभक्त हूँ, देश का अंधभक्त हूँ. शास्त्र में मैं नहीं जाना चाहता. ram mandir होना चाहिए, मेरे पिताजी की भी इच्छा थी, हमारी सबकी है, आपकी भी है, और ram mandir का निर्माण होने जा रहा है, आनंद का क्षण है, तो खुशी तो मनानी चाहिए, लेकिन शास्त्र में क्या लिखा है और उसके अनुसार कैसे होना चाहिए, एक सलाह मशवरा होनी चाहिए, सलाह मशवरा होनी चाहिए. और मैं मानता हूँ जो भी जिसने किसी ने ये मुहूर्त या तारीख तय की होगी तो उन्होंने जो पंडित है उनके साथ सलाह मशवरा की होगी.
अन्यथा शंकराचार्य जी जिसको हम मानते हैं, शंकराचार्य मानते हैं, उनकी सलाह लेने की आवश्यकता थी और आज भी अगर हो सके तो लेनी चाहिए. उसमें कमी, इसमें कोई ऐसी बात नहीं है. अहंकार की क्यों है बात? अगर कुछ अच्छी बात करने जा रहे हैं तो सब कुछ अच्छा होना चाहिए. खैर, वो तो बात शास्त्र की रही, उसमें मैं नहीं जाना चाहता. जैसे मैंने कहा, मैं कोई पंडित नहीं हूँ, मैं तो आ, राम भक्त हूँ, देशभक्त हूँ और ram mandir होने जा रहा है उस वक्त तो आ, और दिवाली मनाई नहीं जानी चाहिए और इसलिए तो हम ram mandir में जा रहे हैं. शाम को गोदावरी के किनारे पर हम आरती भी कर रहे हैं. आ, सिर्फ दिवाली मनाने की बात प्रधानमंत्री कर रहे हैं, उसके बाद मराठी में जो करते हैं, कहते हैं दिवाड़, उसके ऊपर भी बाद में चर्चा होनी चाहिए. वो चर्चा चाहे आप चाय पे करो, कॉफ़ी के पे करो, लस्सी पे करो, ढोकले पे करो, सेव फाफड़ा पे करो, फरसान पे करो, मुझे कोई एतराज़ नहीं है.
सर, काल कार.